नमस्कार, मी स्मिता, Smita Creationमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण कंबरपट्टा शिकणार आहे. तर डोहाळे जेवणाला लावण्यासाठी पण आहे तो, आणि साईडला जर लावला तर आपणही लावू शकतो. तर त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे 6 नंबरचे गुलाबी मणी आहे, 6 नंबरचे पांढरे मणी, ही कैची, हा नायलॉन धागा, हा मच्छी धागा, हा आपल्याला लडी बनवण्यासाठी लागणार आहे. आणि हे आकोडे आपल्याला अटकवण्यासाठी, कमरेला अटकवण्यासाठी लागणार आहे. तर करायची सुरुवात. हा असा आपल्याला कंबरपट्टा बनवायचा आहे. तर याला पेटीचा कंबरपट्टा म्हणतो आपण. ही जे आहे हे पेटी बनवतो आपण, ही आहे ठुशी सारखी डिझाईन. तर मी तुम्हाला आता सांगते ही ठुशीची डिझाईन कशी बनवायची, मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे 4 मणी घ्यायचे आहे पहिले. हे बघा, हे आता आपल्याला इथे गाठ मारायची आहे. ही अशी गाठ मारून घ्यायची आहे. हे बघा, ही गाठ मारल्यानंतर आपण पुढचे 2 मणी घ्यायचे. हा एक घेतला, हा दुसरा. हा एक्स्ट्रा धागा आपल्याला कट करायचा आहे. आता 3-3 मणी ओळत आपण पुढची डिझाईन करणार आहे. हे बघा, हे 3 मणी ओळले, हे आता याच्यातून काढून घ्यायचे. असं 3-3 मणी ओळत ही पट्टी मी आता इथे 13 गाते बनवलेले आहेत, तसे तुम्ही करा. तुम्हाला जर छोटी लागत असेल तर तुम्ही कमी करा, 10 किंवा 12 असंही करू शकता. हे बघा, आता ही पट्टी केली मी, आता तुम्हाला शिकवण्यासाठी छोटी पट्टी केलेली आहे. तर हे बघा, आता दुसरा मणी इकडचा साईडचा मी घेतला आहे. आता 3 मणी ओळायचे याच्यात, सुरुवातीला 3, हे 3 मणी ओळून त्याच मण्यातून काढायचे, पुन्हा पुढचा एक मणी घ्यायचा. हे बघा असं. आता 2 मणी ओळायचे, कारण हे 2 मणी ऑलरेडी आहेत तिथे, त्यामुळे 2च ओळायचे. असं करत ही डबल पट्टी तयार करायची. हे बघा, हे 2 मणी घेतल्यावर हा मणी एक घ्यायचा आणि हा घ्यायचा, याच्या पुढचा मणी घेऊन घ्यायचा परत. असं बनवायचं डबल पट्टी. अशी डबल पट्टी करा. हे बघा, आता ही डबल पट्टी तयार झाली. आपल्याला आता ठुशीची साईज करायची असल्यामुळे हा साईडचा मणी घेतलाय मी आणि याला असं करून आपल्याला एक मणी यात टाकायचा आहे. हे बघा असा. हे बघा, हे असं घ्यायचं. हे 3 मणी येतील, असे 3 मणी होतील. मग इथून सुरू करायचंय आपल्याला आता ठुशीची डिझाईन. हा पुढचा मणी घ्यायचा आहे, हा इथला हा मणी घेतला की एक मणी ओळायचा. आता एक एकच मणी ओळत जायचंय आपल्याला आणि हे डिझाईन करत जायचं. हे बघा, हा एक मणी ओळला. आता याच्यातून काढायचंय. हा मणी घेतला, परत हा मणी असं गोल फिरवत जायचं, हा मणी परत आणि पुढचा मणी घेऊन घ्यायचा तेव्हाच. आता एक एक मणी टाकून इथपर्यंत करायचं तसंच. बघा असं याच करायचं. हे बघा, हे झालेलं आहे आता ठुशी तयार एकसारखी बघा सगळीकडनं. तर आता आपल्याला रंगीत मणी वरती लावायचे आहे. हे बघा, हा मणी आपण असा मणी घेतला. हा मणी घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण हा रंगीत मणी टाकला. रंगीत मणी टाकल्यानंतर पुन्हा या साईडनीच आपल्याला सुई टाकायची आहे, कारण दुसऱ्या साईडने जर टाकली तर तो दुसरीकडे तिरपा जाईल, म्हणून हा सरळ येण्या मध्यभागी येण्यासाठी आपल्याला जिकडून पुन्हा पहिले सुई टाकतो तर त्याच साईडने करायचे. हे बघा आता या साईडने असं असे सारखे मणी लावायचे असे. ठीक आहे. हे बघा आता या ठुशी मी करून ठेवलेल्या होत्या. याला आपण या ठुशीची साईज आहे ती, पण आपण पेटी म्हणतो याला. तर याला आता आपण या लडी बनवायच्या आहे आपल्याला. त्या लडी कशा लावायच्या ते मी तुम्हाला सांगते. हे बघा असे आपल्याला हा जो भाग आहे मणींचा हा खालच्या बाजूने ठेवायचा आहे आणि हा जो आहे हा याच्यात आपल्याला मणी हे करायचे. आता हे बघा इथून सुई घेऊन आपल्याला गाठ मारायची, आधी आधी गाठ मारून घ्यायची, नंतर मग आपल्याला हे बघा अशी गाठ मारली आपण. आता इथे गाठ मारलेली आहे ना, हा मणी आपल्याला असा घेऊन घ्यायचा आणि इथून आपल्याला खाली न्यायचंय. हा मणी घ्यायचा आहे, हा जो वरचा साईडचा आहे हा घेतला आपण. हा घेतल्यानंतर मग या बाजूचा मणी असा घ्यायचा आहे आपल्याला. या बाजूचा मणी घेतल्यानंतर यात मणी ओवायचे आपल्याला. यात मणी आता मी जास्ती ओवलेले आहेत, 20 ओवलेले आहे स्टार्टिंगला, नंतर 22, दोन दोन वाढवत गेलेली आहे. तर आता इथे आपण थोडे ओवणार आहे, ते पूर्ण तेवढे ओवलेच पाहिजे. तुम्हाला छोटा लागत असेल तर कमी ओळा, पेटी पण छोटी करा मग.
हे बघा, आता 20 मणी ओवले मी, तर आता आपल्याला हा मणी घ्यायचा आहे. हे बघा, हा वरचा मणी घ्यायचा नाही आपल्याला, हा असं असं घ्यायचं आणि परत या वरच्या मण्यातून आता असं काढायचं. पुन्हा साईडचा मणी हा दुसरा खालचा. हे बघा, आता इथे आपल्याला 22 मणी ओवायचे आहे. 22 मणी ओवल्यानंतर मग या मण्यातून घ्यायचे आपल्याला. ठीक आहे, असंच करत जायचं, दोन दोन मणी वाढवत जायचे. हे बघा, आता पहिले 20 मणी घेतले होते, आता 22 मणी घेतलेले आहे मी. दोन दोन वाढवत जायचे आपल्याला. आता बघा, या ठुशी मधला आपल्याला असं हे घ्यायचं, हा मणी घ्यायचा आहे. हे बघा, हा मणी घेतला. हा मणी घेतल्यानंतर पुन्हा वरचा मणी घ्यायचा असा, हा हा मणी आणि पुन्हा हा असा साईडचा. हे बघा, असं असं आता इथे 24 मणी ओवणार. असं करत करत तुम्ही दोन दोन मणी वळत इथपर्यंत पूर्ण शेवटपर्यंत आणायचे, तर ते अशी पेटी तयार होणार. ठीक आहे, हे बघा, असे तयार होणार. हे बघा, आता मी हे तुम्हाला शिकवलंय. आता समजा हे जर तयार झालं दोन याचं, तर दुसरी पेटी पण तशीच जोडायची आपल्याला, तिकडून हे घेत जायचं. आणि आता आपल्याला तुम्हाला मी हे ट्रायंगल हा कसा करायचा आहे हा शिकवते, इथे कसा करायचा आहे तर. आणि मग याला आकोडा आपल्याला लावायचा आहे.
हे बघा, आता इथे आपल्याला गाठ मारायची आहे. पहिले सुरुवातीला असं मधूनच घेऊन गाठ मारायची. हे बघा, आता याच्यासाठी मी नायलॉन धागा घेतलेला आहे आणि इथे बघा, इथे मी मधून घेऊन गाठ फक्त इथे पॅक करणार आहे पहिले. हे बघा, ही गाठ घेतल्यानंतर आपल्याला हा मणी जो आहे हाच मणी घ्यायचा आहे इथला आणि या मण्यांवरच आपल्याला डिझाईन ते करायचं आहे. 3 मणी ओळायचे. 3 मणी ओळल्यानंतर त्यातून पुन्हा काढायचं आणि हा पुढचा मणी घ्यायचा. हे बघा, हे असं येईल. ओके, ही अशी पट्टी दोन, आता दोनच मणी ओळायचे आपल्याला इथे. इथे बघा, हे असं हा मणी घेतला, आता पुन्हा हा मणी, असं करत करत पूर्ण ही पट्टी तयार करायची. असं असं पूर्ण करायचं. हे बघा, ही पट्टीचं आपण असं तयार केलेलं आहे. हा वरचा मणी एक घेणार आहे मी आता. हे असा घेतला की या मण्यातून घ्यायचंय आता आपल्याला. हे 3 मणी ओळून इथे सुरुवात करायची, इथून ते इथपर्यंत, मग नंतर दोन दोनच मणी टाकायचे. हे इथपर्यंत आणायचं या मण्यात. एक मणी शेवटचा सोडून द्यायचा, प्रत्येक वेळी तसंच करायचंय. एवढी ही पट्टी झाली की पुन्हा एक मणी सोडून द्यायचा, पुन्हा तसंच करायचंय. असं करत हा असा ट्रायंगल तयार पूर्ण होईल.
हे बघा, जर साईडला लावायचा असेल तर तो असा लावायचा, असा खोचून द्यायचा आणि हा असा येईल तो साईडला. जर डोहाळे जेवणासाठी जर बांधायचा असला तर असा करून दोरा बांधायचा. ह्याला एक तर आपल्याला फ्रेंडशिप बेल्ट वगैरे राहतो, तो बांधला तरी चालेल. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.